तेथील जागेचे मूळ मालक जे आदिवासी भुयाल आणि तारवी कंपनी आहे व इतर लोक आहेत, यांची जे मूळ मालक त्या जागेचे आहेत, गेले शंभर वर्षाचे पुरावे शासनाकडे दिलेले आहेत. विविध ठिकाणी केसेस सुरू आहेत. सुरू आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांचे डिसेंबर दोन हजार बावीसचे आदेश आहेत, माननीय राष्ट्रपती महोदयांचे आदेश आहेत, एस सी एस टी आयोगाचे आदेश आहेत. या सर्वांनुसार किंवा माहितीच्या अधिकारात सातत्याने भुयाल आणि तारवी यांनी माहिती मागवलेली आहे का बाबा पाचपाखाडी सत्तावन्नला कोणत्या ग्रामपंचायत हद्दीत होती का नगरपंचायत हद्दीत होती, याबाबत सातत्याने मागणी केली, सातत्याने अनेक अर्ज केलेले आहेत, माहितीचे अधिकार केलेले आहेत, विविध ठिकाणी केसेस सुरू आहेत, दावे प्रलंबित आहेत. असं असताना फक्त धनदांडग्यांना हाताशी धरून त्यांनी त्यांनी वापरलेल्या ताकदीवरती सरकार झुकलं जातं. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचे किंवा आदरणीय राष्ट्रपती महोदयांचे आदेशही मानले जात नाही. आणि त्यानंतर एक महिन्याची मुदत देऊन, म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये ती मुदत संपत होती, डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात, तरी सुद्धा आजपर्यंत एकही कागद जिल्हाधिकारी कार्यालयाचे अपर जिल्हाधिकारी कार्यालय गरिबांचं कुठल्याही प्रकारे काम ऐकायला सुद्धा तयार नाही, आदिवासींना न्याय द्यायला तयार नाही. त्यासाठी आज आदिवासी महोदय जे मूळ मालक आहेत ते आमरण उपोषणाला बसत आहेत. आणि मला नक्कीच खात्री आहे का या जिल्ह्यातील नव्हे तर दोन्ही जिल्ह्यातील बहुतांशी आदिवासी बांधव या उपोषणाला पाठिंबा द्या, या आमरण उपोषणास पाठिंबा आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही, तोपर्यंत आमचं हे आमरण उपोषण सुरूच राहील. आणि एकाही आदिवासी बांधवाला कुठल्याही प्रकारची इजा झाली किंवा आरोग्याबाबत काही प्रश्न पडला त्याला सर्वस्वी जबाबदारी जिल्हाधिकारी कार्यालय असेल, एवढ्या या प्रसंगी बोलतो. मधून पत्र आलेले राज्यपालांच्या एस सी एस टी आयोगाचं पाच पाच रिमाइंडर जिल्हाधिकाऱ्यांना आलेले आहेत, परंतु रेमंड शिवाय काय या जिल्ह्यात चालतच नाही. रेमंडचं हेलिकॉप्टर वापरायला लागतं, रेमंडचं रेस्ट हाऊस वापरायला लागतं अधिकाऱ्यांना. रेमंडमध्ये अनेक अधिकाऱ्यांच्या मुलं शिकतायत. आता नुकताच आलेले अधिकारी कोण बदल्याहून आले असतील त्यांच्या मुलांना त्या शाळेमध्ये प्रवेश लागतो. आणि धनदांडग्यांच्या बाजूने हा जिल्हा त्यांना अजूनही वाटतं की या जिल्ह्याचे आदरणीय मुख्यमंत्री महोदय आहेत, परंतु यांना असंही वाटतं.
शंभर वर्षाचे पुरावे सादर केलेले आहेत का त्या जमिनी आमच्या लागवडीखाली होत्या आणि त्याचे पुरावे आम्ही शंभर वर्षाचे पुरावे दिलेले आहेत. पण जिल्हाधिकारी आजपर्यंत आमचे एवढे निवेदनं, जवळजवळ शंभर एक निवेदनं दिली आम्ही. राष्ट्रपती, राज्यपाल, त्याच्यानंतर आदिवासी आयोग, मुख्यमंत्री, सर्वांचे सर्वांचे पत्र आलेले आहेत त्यांना काय ह्यांना न्याय द्या म्हणून. पण आजपर्यंत हे आम्हाला न्याय द्यायला तयार नाही आहेत. ते कोणाचे तरी दबावाखाली ते काम करतात. आणि आत्ता चार दिवसा पाच सहा दिवसापूर्वी मंडळ अधिकारी रेमंडच्या जागा तिथे मोजायला गेला होता वाटतं आणि त्याला दहा लाखाची त्यांनी मागणी केली, ते पेपरला आलेलं आहे आणि त्याला अँटी करप्शननी पकडलेलं आहे, तेही आलेले आहे. अशा अशा प्रकारचे सर्व भ्रष्टाचार या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चालू आहे.
आणि संपूर्ण रेमंड रेमंड कंपनी आहे होतोय का असा प्रश्न आम्हा आदिवासींना पडलेला आहे. आज आमच्यासाठी एवढे कायदे आहेत का आदिवासींची जमीन बिगर आदिवासी हस्तांतरण होत नाही, पण इथे झालेले आहे. इथे अतिक्रमण रेमंडनी केलेलं आहे. रेमंडनी आमच्या आदिवासींच्या जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे. रेमंडनी गुरुचरण जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे. रेमंडनी आकारपडीत जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे. आणि ह्या जवळजवळ त्यांनी एकशे तीस एकरच्या आसपास अतिक्रमण आहे.
अ, आम्ही अ, याच्यापूर्वी सोळा तारखेला सोळा दहा दोन हजार चोवीस तेवीस रोजी उपोषणाला बसण्याचे ठरवलं होतं, परंतु आम्हाला अ, उपजिल्हाधिकारी मॅडम जायभाये मॅडम यांनी आम्हाला अ, एका महिन्याची मुदत दिली, त्याच्यात तुमच्या मागण्या मान्य करतो आणि त्याच्यापर्यंत आम्ही थांबलो. परंतु त्या घटनेला तीन वर तीन महिने व्हायला आले, परंतु आजसुद्धा आम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर काहीच दिलं नाही आणि म्हणून आम्हाला अन्यायग्रस्त होऊन आणि आमच्या मागण्या सुटत नाहीत म्हणून आम्ही आजपासून आमरण उपोषणाला बसतो. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहोत.
काय नेमका अन्याय तुमच्यावर झाला?
काय मग आमची जी जमीन आहे, आमची ही जमीन जी आहे ती जमीन शंभर वर्षापासूनचे पुरावे आमच्याकडे आहेत आणि ती जमीन आमचे वाडवडील प पंजोबापासून आम्ही कसत होतो आहे ते आजपर्यंत. परंतु आज ही परिस्थिती निर्माण झाली आहे की रेमंड कंपनीने ती परस्पर जमीन खरेदी मालकाकडून केली आणि आम्हाला कुळाचा हक्क असतानासुद्धा ती तसं बघितलं तर खरेदी होत नाही खरेदी विक्रीचा व्यवहार, परंतु तरीसुद्धा ती अनलिगल खरेदी केली आणि आमच्या आधी असं अन्याय निर्माण केलेला आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्हाला तो आमचा हक्क मिळण्यासाठी आम्ही आजपासून आमरण उपोषणाला बसत आहोत.
कोणाकोणाकडे या संपूर्ण गोष्टीचा पाठपुरावा पत्रव्यवहार केला होता?
आम्ही याचा पाठपुरावा तसं होईल तर राष्ट्रपतींकडे केला, आदिवासी आयोगाकडे केला, त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे याला केला, राज्यपालांकडे केला, त्याच्यानंतर जिल जिल्हाधिकारी,
मुख्यमंत्र्यांकडनं काय अ, त्याच्यावरती रिमार्क आला होता?
मुख्यमंत्र्यांचा रिमार्क आला होता की यांच्या अर्जाची सखोल सखोल चौकशी करून यांना न्याय देण्यात यावा, परंतु तो आजपर्यंत झालेला नाही.
कोण चौकशी करत नाही आणि काय कोण अन्याय करते तुमच्यावर?
ए जिल जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी साहेब हे काही चौकशी करत नाही आणि म्हणून आम्हाला आज उपोषणाला बसण्याची वेळ आली.
सातत्याने स्वातंत्र्याची शहात्तरी साजरी करत असताना आपण पाहतोय, सातत्याने जिथे जिथे दिसेल तिथे तिथे आदिवासी बांधवांवरती अन्याय केला जातो. मग तो बडोदा एक्सप्रेसवे असो, बुलेट ट्रेन असो, आमच्याकडील पालघरमधील देहळदा धरण राहू दे, साम धामणी सूर्या धरण राहू दे, खडखड किंवा लेंडी धरण जव्हारमधील राहू दे, सातत्याने आदिवासींवरती दाबण्याचा प्रयत्न केला जातो. मग ते सरकार कोणाचंही असो, प्रशासनाला माहिती आहे मुक्याने आणले आणले आमचा आदिवासी समाज आहे. दररोज आजही दुर्भाग्य आहे की आपल्या दोन्ही जिल्ह्यामध्ये कुपोषणाचा जो रेट आहे, हजारोच्या संख्येने मुलं आहेत, त्यातील पंच्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के ही आदिवासी बांधवांची मुलं आहेत. परंतु आज आता तसं राहिलं नाही. आज जमाना गेली पंधरा वर्ष जिजाऊ आदिवासी समाजामध्ये आरोग्य व शिक्षणासाठी काम करते. आम्हाला खात्री आहे का आज नऊ टक्के समाज हा ग भोळा बाबडा समाज असला तरी आज सुशिक्षित समाज झालेला आहे. आठ सी बी एस ई स्कूलमधून अनेक विद्यार्थी आपले शिकत आहेत. आपल्या स्पर्धा परीक्षेतून डेप्युटी कलेक्टरपर्यंत परीक्षा देऊन रुजू झालेले आहेत. अगदी आर एफ ओच्या एक्झाममध्ये Maharashtra त दुसरा येणारा विद्यार्थी हा विक्रमगडचा कल्पेश भावरा आदिवासी विद्यार्थी जिजाऊ अकॅडमीचा होता. नगर विकासमध्ये पहिला येणारा अधीक्षक ललित मौले हा विद्यार्थीही विक्रमगडच्या ज जव्हारच्या जिजाऊच्या लायब्ररीतून होता. त्यामुळे आता शंभर टक्के आमच्या आदिवासी बांधवांना न्याय मिळेल याची आपल्याला खात्री देतो. आज दाखवायला गेलं तर राष्ट्रपती महोदया या आदिवासी समाजाच्या आहेत. अनेक पदावरती आपले आदिवासी बांधव मोठमोठ्या पदावर आहेत. असं असताना सुद्धा आदिवासी समाजावर जर अन्याय झाला तर त्याला न्याय मिळवून देण्याची जबाबदारी जिजाऊची असेल. शंभर टक्के जिजाऊ त्यांना न्याय मिळवून देईल.
रेमंड
रेमंड कंपनीबाबत त्यांनी पुरावे दिले आहेत का जे मूळ मालक होता त्या त्याच्या आणि आदिवासी बांधवांचं हे होतं, त्यांचं इतर हक्कात नाव होतं, सातबारे अनेक आदिवासी बांधवांचे होते. परंतु मुक्याने आणला आमचा समाज हे समजून सातत्याने आदिवासी समाजावर अन्याय करण्यात आला. आणि रेमंड म्हणजे आपण बघितलं की ते कोणाच्या बापाचे नाहीत, त्यांच्याकडं गडगंज पैसा आहे. त्या गडगंज पैशाचा वापर करून ते आदिवासी बांधवावर अन्याय मिळ करत असतात. परंतु आपल्याला खात्री देतो, आपली एक जिजाऊ संघटना ही Maharashtra तली अशी संघटना आहे का ती गोरगरिबाला शंभर टक्के न्याय मिळू देईल. तुम्हाला उदाहरणच पाहायचं असेल तर आईवडील नसलेला मुलगा आपल्या अकॅडमीतनं जर I P S होऊ शकतो तर हे तर आमचेच आहेत, विक्रमगडचेच आदिवासी बांधव आहेत, यांना शंभर टक्के न्याय मिळून देणार.
सर, एक वेगळा प्रश्न होता. आता ते लोकसभेला.
सामाजिक आरोग्य क्षेत्रामध्ये जिजाऊ काम करते. आम्हाला अभिप्रेत असलेलं घटनेचं घटनेतील लोकप्रतिनिधी जेव्हा एखादा आमदार राहू दे, खासदार राहू दे, त्यांनी निवडून आल्यानंतर तो समाजाचा असतो आणि समाजाच्या हिताच्या दृष्टीने त्यांनी जर काम केलं तर आम्हाला कधीही निवडणुकीची हौस आली नसती. परंतु आपण पाहतोय का अनेक लोकप्रतिनिधी एकदा निवडून आले का ते राजे बनतात आणि खाली प्रजेकडे लक्ष देत नाही. तर अशा वेळेस जिजाऊ समाज बांधवांची एक बैठक घेणार आहे आणि समाजाने जर सांगितलं का तुम्हाला निवडणुकीला उभं राहायचं आहे तर आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आम्ही आमच्या सामाजिक आणि आरोग्याविषयी केलेल्या कामाच्या आधारावर, रोजगाराविषयी आम्हाला शाश्वत आहे का आम्ही ज्या दिवशी उभे राहू त्या दिवशी निवडून आलेलो असू.
आज आदिवासी बांधवांना न्याय न्याय मिळाला नाही तर हे नऊ टक्के आदिवासी दाखवतील का लोकसभेत?
शंभर टक्के दाखवलं. आज समाज वेडा राहिलेला नाही आहे, समाज अशिक्षित राहिलेला नाही. आज आदिवासी समाजही विविध पदावरती पोहोचलेला आहे, सुशिक्षित झालेला आहे आणि कितीही धनदंडगा असला, कितीही ताकद राहिली तरी ती ताकद त्यांना दडपू शकत नाही.
सर, पाच हजार जर भाजप असेल किंवा.
आमचा एक स आमच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेतो आहे मी या महिन्याच्या अखेर. कार्यकर्त्यांची एक एक पन्नास शंभर लोकांची नंतर कमिटी असेल, ती कमिटी सांगेल त्याप्रमाणे आम्ही त्या पक्षाचा उमेदवार म्हणून येऊ.